विट्यात सदाभाऊंच्या घरासमोर काळ्या जादूचा Aghori प्रकार. Kalijadu करणाऱ्या बंगाली बाबूसह सुनील मेटकरीला चोप. काळ्या जादूचा प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद. भाजपचे नेते माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील आणि ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्या घरावर करणीसारखी Kalijadu केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्यामुळे विटा शहर हादरले. या गंभीर प्रकारानंतर Kalijadu करणाऱ्या बंगाली बाबूसह सुनील मेटकरीला चोप देत पाटील गटाच्या कार्यकर्त्यांनी विटा पोलिसांच्या ताब्यात दिले. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की आज सोमवार दिनांक 26 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांच्या घरापासून काही अंतरावर एका दुचाकीवरून दोघे जण आले. यानंतर या दुचाकीवरील बंगाली बाबूने गाडीवरून खाली उतरून कोणी बघत नसल्याचे पाहून ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांच्या घरासमोर अंगारा, बिब्बा, माती यासह अन्य काही वस्तूंचे मिश्रण टाकून करणीसारख्या काळ्या जादूचा प्रयोग केला आणि थोड्या अंतरावर उभा करण्यात दुचाकीस्वारासोबत पलायन केले. हा संपूर्ण प्रकार लक्षात येताच ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांच्या घरात मोठ्या हालचाली सुरू झाल्या. यानंतर CCTV camera check केले असता हा संपूर्ण काळ्या जादूचा प्रकार समोर आला. या Aghori प्रकारानंतर आसपासच्या नागरिकांसह कार्यकर्त्यांनी या बंगाली बाबूचा शोध सुरू केला. काही वेळानंतर या बंगाली बाबूला पकडण्यात नागरिकांना यश आले. यावेळी बंगाली बाबूला याबाबत माहिती घेतली असता आपल्यासोबत असणाऱ्या विट्यातील सुनील मेटकरी यांनी हा संपूर्ण प्रकार करण्यास सांगितल्याची कबुली बंगाली बाबूने दिली. या संपूर्ण प्रकारानंतर संतापलेल्या कार्यकर्त्यांनी सुनील मेटकरीसह बंगाली बाबूला चोप देत विट्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून अक्षरशः धिंड काढून पोलिसांच्या ताब्यात दिले. या संपूर्ण Aghori प्रकारामुळे विटा परिसरात मोठी खळबळ उडाली असून परिसर अक्षरशः हादरून गेला आहे. तर हा संपूर्ण Aghori प्रकार करणाऱ्या विट्यातील सुनील मेटकरीसह बंगाली बाबूवर कडक कारवाईची मागणी केली आहे.
आज आमच्या सर्वांचे नेते आदरणीय भाऊ यांच्या घरासमोर दुपारी अतिशय निंदनीय असा एक प्रकार घडलेला आहे. एका बंगाली इस्मानं कुठल्या तरी एक Kalijadu टाईप असं काहीतरी तो करत होता, असं तिथल्या लोकांनी आमच्या रेड हँड त्यांना पकडलं. नंतर तो व्यक्ती पळून गेला, परंतु थोड्या वेळानं परत तोच व्यक्ती तिथं येऊन परत तोच प्रकार केल्यामुळं त्याला रेड हँड पकडला असता त्यानं हे सगळं सुनील मेटकरी यांच्या सांगण्यावरून हे केलेलं आहे असं त्यानं सर्व सांगितलेलं आहे. विटे शहराच्या इतिहासात आजपर्यंत असं कधी घडलेलं नाही आहे. एखाद्या माजी आमदारांच्या घराच्या समोर भर दिवसा आणि आजच्या प्रजासत्ताकाच्या दिनादिवशी जर ही लोकं अशी धाडस करत असतील तर ह्याच्यामागे यांचा उद्देश काय आहे, ह्याच्यामागे हे कशासाठी करत आहेत आणि ह्याच्यामागे त्यांचं कारण काय असावं, ह्याचा सर्व पोलिसांनी तपास करावा. ह्यांच्यावर जी आता नवीन कलम आहे जादूटोणा कायदा, त्यांच्या अंतर्गत अतिशय कठोर अशी कारवाई करावी.
आज जो वैभवदादा आणि सदाशिवराव पाटील यांच्या घरावर झालेला हा जो प्रकार आहे, तो प्रकार जो आपला सुनील मेटकरी आहे, या सुनील मेटकरचा पहिल्यांदा मी त्याचा निषेध करतो की अशा चांगल्या व्यक्ती आम्ही समजत होतो, परंतु ही एकदम वाईट वृत्तीचा हा माणूस आहे आज या विटे शहराला माहिती झालेला आहे. तसंच हा सुनील मेटकरी हा व्यक्ती आहे, पण त्याच्या पाठीमागची जी शक्ती आहे कोण आहे त्याचाही आम्ही निषेध करतो. आता हे सांगण्याच्या आणि लोकांना कळण्याच्या वेगळा काही विषय नाही. सुनील मेटकरी हा सदाशिवराव भाऊ पाटील यांचा कट्टर विरोधक आहे आणि केलेला तिने प्रकार हा आता नगरपालिकेच्याही इलेक्शनला त्या व्यक्तीने केलेलं असावं आणि आताही जिल्हा परिषदेचा आणि पंचायत समितीच्या या माध्यमातून हे सगळं प्रकार चालू असल्याचं असे माझी ठाम खात्री झालेली आहे. आणि खरं म्हणजे सुनील मेटकरीला मला सांगायचं आहे आणि त्याच्या नेत्याला बी मला सांगायचं आहे की ही जी प्रकार आहे खरं म्हणजे तुम्ही माणसाची मनं माणसाच्या मनानं जिंका, अशा काळ्या अघोऱ्या वृत्तीनं खरं म्हणजे तुमच्या त्या रक्तातच आणि तुमच्या स्वभावातच आहे की तुम्ही गुवाहाटीला गेला म्हणजे हे सगळं तुमचं जे चित्र जे आहे ते आज विटे शहरानं आखो देखा हाल बघितलेला आहे. खरं म्हणजे सदाभाऊंच्या घरापाशी काळी जादू टोना करण्यासाठी आणलेला बंगाली आणि त्याचा सूत्रधार, त्याला गाडीवर घेऊन फिरणारा सुनील मेटकरी, याला माझं आव्हान आहे, या तुमच्या काळ्या धंद्यानं आणि काळ्या जादूनं सदाशिवराव भाऊचं काही वाकडं होणार नाही.
यांच्या घराच्या बाबतीत किंवा यांच्या घराच्या बाहेर जो काही Kalijadu हा जो प्रकार केला त्या प्रकारानं प्रथमतः कशासाठी केला, काय केला, कोणत्या कारणासाठी केला ह्याच्यापेक्षा महत्त्वाचं काय आहे किंवा त्यांना काय होणार आहे ह्याच्यापेक्षा महत्त्वाचं हे आहे की बाबा ज्या ठिकाणी हे केलं जातं आहे, जिथं शहरामध्ये अशा घटना घडतात त्या ठिकाणच्या घरातल्या लोकांचं वातावरण असेल, भीतीचं वातावरण त्या लोकांच्यामध्ये होत आहे. असं करत असताना जर ह्यांना रंगे हात पकडला असेल आणि ते पण जे काय बंगाली बाबू आहे त्या बंगाली बाबूचं या CCTV फुटेजमध्ये सुनील मेटकरी जे काय बाजार समितीला काहीतरी संचालक म्हणून आहेत, या सारख्या व्यक्तीला जर पकडलं असेल तर यामध्ये खरंच मोठं षडयंत्र असण्याची शक्यता आहे. आणि षडयंत्र असताना जर केवळ ठीक आहे आपण Kalijadu या ठिकाणी भाऊंच्या घराच्या समोर केलं, परंतु त्यांच्या मोबाईलमध्ये मॅप असणं, जुन्या घराचा मॅप, नवीन घराचा मॅप, म्हणजे यातून काय मोठं घडणार आहे का, काय घडवणार आहेत का? आज ठीक आहे भाऊ, राजकारणामध्ये यश अपयश या गोष्टी येत राहतात, जात राहतात, परंतु त्याच्यापेक्षा महत्त्वाचं काय आहे, ह्या घराला कुठंतरी इजा पोहोचावी, ह्या घरामध्ये सुख शांती लाभू नये, यासारखं प्रकार, Aghori प्रकार या ठिकाणी करण्यात येत आहेत. असं जर प्रकार घडत असतील तर माझं मत असं आहे की जे काय सुनील मेटकरी आहेत, त्याचबरोबर हे बंगाली बाबू जो आहे त्याचं मोबाईल डिटेल चेक करावं, त्याचं कॉल डिटेल चेक करावं आणि त्याच्या खोलापर्यंत त्या पोलीस यंत्रणेनं जावं आणि त्याच्यासाठी महाराष्ट्र जादूटोणा, त्याच्याबरोबर अंधश्रद्धा प्रतिबंधक कायदा 2013 नुसार 6 महिने ते 7 वर्षापर्यंत शिक्षा आहे. त्यापैकी 7 वर्षापर्यंत जी शिक्षा आहे ती कलम या ठिकाणी त्यांच्या विरुद्ध लावण्यात यावं. जर या ठिकाणी सदाशिवभाऊ पाटील यांच्यासारखं घर जर सुरक्षित नसेल शहरामध्ये तर तुम्हा आम्हासारख्या सामान्य लोकांचं काय?
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.